आवर देवा आवर, सरासर आवर. फिल्टर पाहून घे. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आजच्या व्हिडिओमध्ये. आपण आज उठले थोडं लेट झालं उठायला, रात्री मोकार थंडी होती, अजून पण थंडी आहे अंगाला. कशी तरी आंघोळ मिंघोळ केली, नानून दोन्ही आंघोळ आंघोळ, खरं की नाही? हो बाबू. आता ऑइल पाणी पाहिजे काम चालू आहे आमचं. आणि आमचे ते झाले 8-9 8-9 झाले असेल गॅप, 8 गॅप झाले आमचे. आणि I think अजून 6 ते 7 राहिले. फिल्टर साफ करून घ्यायला लागेल, पाहून घेऊ, चेक करून घेऊ व्यवस्थित. ऑइल पाणी पाहून घेतलं कोत राहत नाही, परत दिवसभर टेन्शन राहत नाही. नाही तर ऑइल पाणी पाहायचं भाऊ, कधी दररोज ट्रॅक्टर ऑइल पाणी पाच जा, नाही तर मेंटेनन्स निघाल ना तवा <laughs> मायला करा नाही. नागर ओके, सेटिंग बिटिंग सगळं करून एकदम प्रॉपर ठेवलं आहे. पैसा म्हणून अशी थंडी लागू राहिली अंगाला, काय त्याचं नाव ते ऊन पडलंय पण मोकर थंडी इकडं. ठीक आहे, आता घेऊ व्हिडिओ आवरून. ऑइल पाणी पावरायला द्यावं, आता ऑइल पाणी पाहून घेईल आणि लगेच वावर चालू करेल. तर केलं देवाने चालू, बघू शकता. म्हणजे त्यांनी हा एक काढलाय आणि तो एक काढलाय. आपण लेट आलो इकडं आवरून, त्याच्यामुळे काही विषय नाही एवढा. कसं काय नागरते, छान नागरते, काय अडचण नाही, काय अडचण नाही, नागरतोय आता. आता आपण जाऊ तिकडं, त्याला डिझेल आणायला लागला अजून होता, जाऊन डिझेल आणून द्यायला लागेल, म्हणजे परत टेन्शन आणणार नाही आपल्याला दिवसभर. टाके फुल करायला लागेल, संपत आलंय डिझेल बी, कारण की एवढं लांबून आलो, त्याच्यानंतर मग डिझेल टाकायचं लागेल ना. आता उगा दुपारून काम बंद व्हायपेक्षा डिझेल टाकेल कधी बी उपयोग. ठीक आहे, ये म्हणतो तुम्ही बसला इथं सारखा फोनचा नाद आहे याला, दुसरं काहीच नाही.
रे ड्रोन शॉट कसा वाटला तुम्ही नक्की कमेंट करून सांगा मला. आता आपण चालू एक ठिकाणी, अजून एक ठिकाणी पाहायला, थोडंसं काम चालतं, तिकडे जाऊ. इथून साधारणपणे एक 10 किलोमीटर पुढे जायचं आम्हाला अजून इकडं. मग तिकडे जाऊ. रायडर काढायला लागेल, धुतली नाही गाडी, काही नाही काही नाही. ठीक आहे, चला निघू आपण आता. हे मग चार्जर द्यायला गेलं, ते म्हणजे चार्जर नव्हतं आणलं, त्याच्यामुळे तो चार्जर घेता येईल. आपण निघू आपण आता. आलोय आपलं इथलं काम, मग निघालोय आपण आता परत ट्रॅक्टर त्या तिकडे डोंगर आहे का जायचं आपलं. आणि इकडून दिसते नाही ते डोंगर, आता हे दोन्हीच होते आधी टायमिंग झाड आले. त्या तिकडे पुढे जाऊन लेफ्ट मारायचा आहे, मग जाऊ आपण आता. आणि काय चेन पण टाईट करून घेतली आणि हवा पण मारून घेतली, जाम झाली चेन, ती नोकर वाजत होती. आता क्लिअर आहे. हे मन जोडी म्हणून काय वाटलं याला, आज नाही ते काटला होतो. ठीक आहे, चला आता जाऊ ट्रॅक्टर पशी डायरेक्ट. तर आलोय परत फायनली आपल्या आपल्या फील्डवर. यावाचं हे 2 गॅप राहिले आणि तिकडं 2 गॅप राहिले, मग फायनल आहे, हो जाएगा जी, काही टाइम लागणार नाही. पाहतो काय ओके में हो जाएगा खतम. हे मन आज माझ्यासोबत काहीतरी 30-40 किलोमीटर फिरला असेल पुरा. मग किती झालं, किती झालं, किती
जास्त झालं असतं, जास्त झालं असतं.
30-40 किलोमीटर फिरला तरी पुरा जाम झालाय. आणि बघू शकता झालंय आमचं फायनल. शेवटचं वळण मारलं जाऊ, एक 5 मिनिट आवरून जाईल. आणि मग आता इथून आपल्याला परत दुसऱ्या लोकेशनला जायचं आहे. तर विषय एकच आहे का असे टाईम काय एवढं झालं नाही की 6:30 झाले असतील, हां 7 वाजले I think, जेमतेम हां 7 वाजले जवळपास. तर इथून परत एक 10 किलोमीटर जायचं, मग तिकडे निघून जाऊ, तिथंच थांबू. आणि मग पुढं मग इथं परत यायला लागेल. इथं 2 दिवसांनी येऊ परत रोटरी मारायला. मग आधी तिकडे जाऊन नांगरून घेऊ, मग दिवसांनी परत तिकडे रोटरी मारायला जायची. अशी उलटं पालटं करायला लागेल. देवा एवढा देवाचं आवरून घेऊ आता. एवढं झालंय फायनली आणि निघायचं आता. नाही नाही म्हणता आम्हाला 7:30 वाजले निघायलाच, कसं होईल तू देवा किती टाईम लागतो तिकडं व्हायला? मग आता काय येऊन जाशील अर्धा तास तरी पुसणार आहे.
हा जखम आलं, अर्धा एक तास लागणार.
मग
20 किलोमीटर आहे, तिकडे जवळ आहे का? आता डिझेल टाकून द्यायचं ना त्याला.
नाही रे बाबा. हा चला ठीक आहे, आता एक काम करू, आधी निघू आता लवकर, ट्रॅक्टर डिझेल टाकायचं, दुसऱ्या टाकायला लागेल.
काय?
आलोय कळमध्ये, गाडी लावली 1-2 मिनटं. आणि आता इथं जाऊन बांगल्याची चावी घ्यायची, ते रूम आहे तिकडे जाऊ घेऊ त्यांच्याकडून चावी. चाल ना, देवा आलाय. चाललो आता आम्ही, ट्रॅक्टर लावून देऊ, 5 मिनिटात ट्रॅक्टर लावून देऊ आणि निघू. जेवण करायचंय, भूक लागली, जेवण करायला लागेल.
ट्रॅक्टर लावून दिला आहे आणि चालू आता आम्ही आपल्या निवासस्थानी म्हणजे रूम क मोका थंड जेवण बिवण करून घेतलं लगेच म्हटलं आता, कारण की त्याला आम्ही टायमिंग सांगितलं आम्हाला जेवण करायचं म्हणून जेवण केलं आम्ही इथं आणि निघालो आता तिकडे रूम का आपल्याला झोपायचं रात्रभर तिथं. सकाळी उठून लवकर ट्रॅक्टर चालू करायला लागलं आणि नाईट लावून दिला आपण गाडीचा, टेन्शन नाही आता डोक्याला. ठीक आहे, आता डायरेक्ट झोप भेटू. चालू आहे आता रूममध्ये आणि इकडे सोडू संपू. व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा, लाईक करा, फॉलो करा, सबस्क्राईब करा. भेटूया उद्या.